Welcome back guys. तर आता आपण पोहोचलो आपल्या गोठ्याच्याकडे. बैल तर बाहेर काढू शकत नाही, पूर्ण चिखल झालाय बाहेर. बघूया, जाऊया बैलांकडे. तर गाईस आपण पोहोचलोय आपल्या गोठ्यामध्ये. पिस्तूल मस्त आराम करतोय, बसलाय मस्त, आणि हे दोघे उभे आहेत. <laughs> त्यांचा आता बाहेर नाही, आता टायमिंग झालाय, पण बाहेर काढू नाही शकत त्यांना. बाहेर पूर्ण चिखल झालाय. पिस्तूल पण उठला. राणाची तर शर्यत नाही झाली काल, आणि अर्जुनची झाली एक. ॲक्च्युली राणाची जमलेली शर्यत एक, पण ती अड्ड्यामध्ये जाम चिखल असल्यामुळे गाडीच पळवली नाही आम्ही. फुकट बैलांना दुखापत झाली असती, त्याच्यामुळे आम्ही निर्णय घेतला गाडीच नाही पळवायची. बघू शकता आपला राणा बघा कसा बघतोय. राणा ये, शांत आहे आज जरा तो. क्लायमेट पण जरा आज थंडीचं आहे ना. आपला राणा जरा नाराज वाटतोय, काल त्याला पळवलं नाही म्हणून वाटतंय. बघूया त्याची पण करूया शर्यत एक चांगली. उद्या पाऊस कमी. ये खा. ते नाकाची काढून टाकायची ना त्याची, नाकात जाते हाता तोंडात जाते त्याच्या. पिस्तूल पिस्तूलला आणलंय जरा बाहेर, थोडा आकडलेला वाटतोय तो. कालपासून जरा आतमध्ये होता गोठ्यामध्ये, पाऊस पडत होता म्हणून जरा खुल्ला होईल जरा फिरून फिरून. पिस्तूल मस्ती करेल जरा दादा.
आकडल्यासारखा झालाय. कालपासून गोठ्यामध्ये होता ना तो, पूर्ण चिखल झाला इथे आपल्याकडे. आता राणा आणि अर्जुनला पण बाहेर काढला असता. क्लायमेट तर एक नंबर आहे आमच्या इकडे. पिस्तूल आता जरा खुल्ला झाला आता तो, बाहेर काढला तर. चुप बोलतोय चोला मला, त्याला हाय चोलायची सवय, थोडंसं मागे मागे येईल तो. पिस्तूल खाऊ टाकतोय त्याला थोडा. सकाळपासून पाणी नाही पिलं त्याने, काय माहिती क्लायमेट चेंज झालंय असं मला वाटतं म्हणून. खा खा पाणी आता परत दाखवतो त्याला गोट्यात न्यायच्या आधी. खाऊ दे थोडा त्याला आता. पक्षी बघतोय तो. ये ये इकडे ये ये पिस्तूल ये इकडे ये. माशांनी पण त्रास दिले त्याला, पूर्ण अंगावर माश्या बसले, ते पूर्ण अंग भरले माश्यामध्ये. थोडं साफ करूया तो. ए मारायला धावतोय. माश्या थोड्या साफ करू. एक कासर वाचल्यामुळे साफ पण करायला भेटत, मारायचा लात आपल्याला. ओके, त्याला लात मारायची सवय आहे. खा खा खाऊ का, खा खा जरा खा. अचानक लात मारतो तो पण. पूर्ण अंगावर मासे बसले ते. झटक जरा झटक. कशा काय एवढे मासे बसलेत?
म्हणून असं वाटतं म्हणून.
पूर्ण माशांनी भरलाय, त्याच्यामुळे वाटतं त्याला अंगावर खाली ते. त्याला अचानक लात मारतो रे तो पण.
आतमध्ये येतं ना पाणी दाखवा त्याला.
हम्म. आता पण पाणी सकाळचं नवं वाळलं टाकले म्हणजे.
पिस्तूल. तर मित्रांनो, मला जाम जण विचारत होते पिस्तूल दिसत का नाही मैदानामध्ये. तर थोडा आजारी असल्यामुळे आम्ही त्याला बाहेर काढत नव्हतो आणि डॉक्टरने पण सांगितलेलं आम्हाला महिनाभर काढू नका त्याला बाहेर. आता थोड्या दिवसात दिसेल आपल्या मैदानामध्ये तो पण. चला गाईज, आपण पण जाऊया आता घरी. चल पिस्तूल, बाय. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलोय आपल्या जिममध्ये. तर मी आज मारतोय बायसेप्स. तुम्ही पण ही व्हेरिएशन ट्राय करू शकता. ही व्हेरिएशन खूप इफेक्टेबल आहे आपल्या बायसेप्ससाठी. तर मित्रांनो, आता आपण जाऊया पुन्हा एकदा आपल्या गोठ्यावर, बघूया, भेटूया आपल्या बैलांना आणि जाऊया परत घरी. पावसाने तर पूर्ण वाटच लावली रोडची. तर मित्रांनो, मी पोहोचलोय आपल्या गोठ्यामध्ये. राणा मस्त खातोय आणि या दोघांना बघा कसे बसलेत दोघे. राणाला बघताय, खातोय तो. राणा बाईचं मस्त झालंय आता खाऊन. तो बोलतोय आता मला चोला जरा. बघूया, त्याला सांगतो चोलायला आता मित्राला आपल्या एक. हे दोघे बघा मस्त, यांचं टेन्शन नाही, खाऊन पिऊन मस्त बसतात दोघे. राणा थांब, तुला सांग सांगतो कोणाला तरी चोरायला, थांब, टेन्शन घेऊ नको तू. ये.
तर मित्रांनो आता राणाचा जुगाड केला आहे मी, एकाला सांगितलं आहे चोलायला त्याला, चला बघूया. आपला राणा एवढा हरामी आहे ना मित्रांनो, तुम्हाला काय सांगू मी. त्याला चोलायला लागलं तो काय करणार नाही, तुम्ही त्याला बिनधास्त चोला. समजा असे गेले अचानक त्याला हात लावायला तुम्ही, तो भाई तुम्हाला तो लांबूनच अटॅक करायला बघेल तुमच्याकडे, असा डेंजर आहे तो. आणि समजा तुमची एकदा दोस्ती झाली त्याच्याशी, मग तो तुम्हाला लांबूनच बघणार, तुम्ही आलं की लगेच उठणार तुमच्यासाठी तो. तर मित्रांनो आपण आता डायरेक्ट आलो आहे घरी. आता मी बनवतोय माझी लास्ट मील. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काही कापताना हलू कापा, नाहीतर घ्याल माझ्यासारखा बोट कापून.